शेतकरी मित्रांनो, शेततळे काढले आहे पण त्या कागदासाठी शोधाशोध करीत आहात. आता उच्च दर्जेदार, शासकीय अनुदानास पात्र 300 मायक्रॉन ते 1000 मायक्रॉन जाडीत UV प्रतिरोधक, पंक्चर प्रतिरोधक आणि जलरोधकता IS 15351 प्रमाणित 3, 5 व 7 वर्षाच्या विशेष वॉरंटीसह इंडोस्विस टेक्नॉलॉजीयुक्त पद्धतीचे वॉटर शील्ड शेततळ्याचे कापड मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण तनिष्का मल्टी सर्व्हिसेस, जत. आमचा पत्ता: प्लॉट नंबर A 22, MIDC Jat, प्रोप्रा श्री रवींद्र इंगळे. आमचा संपर्क 9657459353. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. वरुण राजाच्या उपस्थित खंडोबा गडावर मल्हार याग साजरा. 300 जोडप्यांचा सहभाग. पुरंदर पुण्यश्लोक देवी अहिल्या होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्ष सोहळ्यानिमित्त श्री मार्तंड देव संस्थान कमिटीच्या वतीने भव्य अशा मल्हार याग धार्मिक कार्यक्रमाचे शनिवारी आयोजन करण्यात आले. हा सोहळा सुरू असतानाच पर्जन्यवृष्टीही सुरू होती. सदर सोहळ्यात विविध ठिकाणाहून आलेल्या 300 जोडपे यांच्या हस्ते पुण्यवाचन, मल्हारी सहस्त्र नाम, नवग्रह पूजन, योगिनी मंडल, भैरव मंडल, सर्वतोभद्र मंडल असे धार्मिक विधी करून साक्षात महामल्हार आरतीही करण्यात आली. विविध हवन, विविध पूजनाचे पौरोहित्य करण्यात आले. जेजुरी गडाच्या अष्टकोनी गडाचा जीर्णोद्धार खंडोबा निस्सीम भक्त राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि मल्हारराव यांनी केल्याचा इतिहास सांगितला जातो. शनिवारी पहाटेपासून भूपाळी आरती, पूजा अर्चनाने सुरुवात झाली. मंदिरात विविध फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. सदर सोहळ्यात श्री मार्तंड देवसंस्थान विश्वस्त कमिटी अध्यक्ष अभिजित देवकाते, विश्वस्त मंगेश घोणे, अनिल सौंदडे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, ॲडव्होकेट विश्वास पानसे, पांडुरंग थोरवे सह गुरव, वीर कोळी, घडशी पुजारी, खांदेकरी, मानकरी, ग्रामस्थ, सेवेकरी, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विशेषतः चैत्र श्रावणमध्ये होत असलेला मल्हार याग खास विशेष मुहूर्ताने करण्यात आला होता. या मल्हार याग करताना जागतिक सुख, शांती, यश याकरिता साक्षात प्रभू श्री मल्हारी मार्तंड देवास प्रार्थना करण्यात आली. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी आमचे विशेष सहकारी विजयकुमार हरिश्चंद्रे यांचा रिपोर्ट. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.